आपण पाहत आहात national circle news. varul तालुक्यातील जवादे यांच्या शेतात शुक्रवारी सकाळी 9 वाजे दरम्यान शेतकऱ्याला 15 ते 20 दिवसांचा बिबट्याचा एक बछडा आढळून आला. यामुळे सर्वत्र खळबळ माजली होती. परिसरातील नागरिकांनी वन विभागाला माहिती दिली असता तोपर्यंत या बछड्याला एका केरेटखाली झाकून ठेवण्यात आले होते. वन विभागाचे पथकांनी त्या ठिकाणी येऊन बछड्याला ताब्यात घेतले आणि सायंकाळी 6च्या सुमारास त्यास शिवारात सोडून देण्यात आले. परंतु या घटनेमुळे पुन्हा परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा रंगली असून शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. प्राप्त माहितीनुसार वाघाळ शिवारात जवादे यांच्या शेतात बिबट्याचा 15 ते 20 दिवसांचा बछडा शेतमजुरासह शेतकऱ्यांना शनिवारी 6 एप्रिल सकाळी 9 वाजेच्या दरम्यान आढळून आला. ही वार्ता कळताच नागरिकांनी शेताकडे धाव घेऊन गर्दी केली. वन विभागाला माहिती देताच वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पलता बेंडे, वनपाल धनंजय भटकर, वनरक्षक मंगेश जंगले, दिनेश वाघाडे, प्रतीक चवरे, दिलीप वाघमारे, चालक आकाश मानकर तसेच NGO किरण ढेवले यांनी घटनास्थळ गाठले. नागरिकांनी बछड्याला वन विभागाच्या ताब्यात दिले असून परिसरातच मादी बिबट असल्याचा अंदाज घेत वन विभागाने त्या बछड्याला वाघाळ शिवारातच शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता सोडून देण्यात आले. National circle news संपादक प्रताप गवई.